केशर, मुकुंद तुमच्याकडे गेला होता का पुण्याला? माझ्याकडं? दोन वर्षात बोटभर पत्र नाही कधी पाठवलं त्यानं. मग? कर्जतवर तो माझ्या डब्यापाशी आला. मलाही देव भेटल्यासारखं झालं. पुणं सुटल्यापासून मेले दोन पठाण दर स्टेशनवर सारखे माझ्याकडे पाहून डब्यावरून येत जात होते. इथं येऊन सुखरूप पोहोचते की नाही अशी. इतक्या भित्र्या आहात तुम्ही. मला वाटत होतं की बोलकी माणसं फार धीट असतात. कोणाला ठाऊक? पण चहानं तोंड पोळलं म्हणजे मनुष्य सरबतसुद्धा फुंकून प्यायला लागतो हे मात्र खरं. उपचार म्हणून पाच मिनिटे बसून जायचे सुलभेने योजिले होते. पण केशरने तिचा हात धरून तिला एका सुंदर फिरत्या खुर्चीवर बसविले आणि ती म्हणाली, खुशाल खोली बघा आता. खोली बघायला पुन्हा येईन. पुण्याला जायचंय मला आज. मी सोडीन तर ना? केशरच्या लाघवी स्वभावाचे सुलभेला कौतुक वाटले आणि रागही आला. तिला वाटले, या सुंदर श्रीमंत पोरीनं मुकुंदाला आपलेसे करून घेतले तर त्यात नवल कसले? पुन्हा येईन मी तुमचा पाहुणचार घ्यायला. छे, माझा विश्वास नाही तुमच्यावर. का? मुकुंदाची मैत्रीण त्याच्यासारखीच असायची. आज गाडीत तो पठाण नसता तर मुकुंद या जन्मात तरी भेटला असता की नाही कोणास ठाऊक. दोन वर्षापूर्वी पत्र पाठवायचं कबूल करून पूर्वी कुठे पडली होती तुमची गाठ? कराचीला. रहस्य उलगडण्यापेक्षा त्याची अधिक गुंतागुंत होत आहे हे सुलभा ओळखून चुकली. तशा परिस्थितीतही तिच्या मनात विचार आला, केशर अगदी कुठल्याही कादंबरीत शोभणारी नायिका आहे. तेव्हा तिच्या आयुष्यात थोडा तरी अद्भुतरम्य भाग असणं स्वाभाविक आहे. सुलभेचे दोन्ही हात घट्ट धरून ते हलवीत केशर म्हणाली, छानसं सरबत सांगते करायला, पण माझी पाठ वळलेली पाहून पळायचं नाही हा इथं. तिच्या लाडकेपणाने मोहून जाऊन सुलभेने विचारले, पळाले तर? मी धावत येईन मागून, म्हणजे साऱ्या मुंबईला एक गमतीची शर्यत मिळेल पाहायला. मुनिमाबरोबर केशर बोलत होती. सुलभा फिरत फिरत खोलीतल्या टेबलापाशी आली. बदकाच्या आकाराचे एक सुंदर पेपरवेट तिथं तिला दिसले. ते पाहण्याकरता तिने हातात घेतले. त्याच्या खाली एक पत्र होते कोणाचे तरी. बाहेर केशरचा आवाज ऐकू आला, माझं पत्र आहे. सुलभा बदक टेबलावर ठेवण्याकरिता वाकली. सहज तिच्या नजरेला पत्रावरचे अक्षर पडले. ती दचकली आणि स्तंभित झाली. केशर इतक्यात आत येईल म्हणून घाईघाईने ते पत्र उचलून तिने पुन्हा पाहिले. शंकाच नव्हती. ते अक्षर बेपत्ता झालेल्या मनोहरचेच होते. खोलीत पाऊल टाकताच केशरची दृष्टी सुलभेकडे गेली. तिची मुद्रा गोंधळात पडल्यासारखी दिसत होती. टेबलावरून केशरचे पत्र उचलून वरील अक्षर पाहिले. मात्र तिच्या मुद्रेवर आनंदाच्या विलक्षण लहरी नाचू लागल्या. अगदी जवळच्या माणसाचं पत्र दिसतंय. सरबताची सुद्धा शुद्ध राहिली नाही. जवळच्या? क्षणभर केशर घोटाळली, पण लगेच मनाचा निश्चय करून म्हणाली, बंगाल काय जवळ आहे मुंबईला? बंगाली मैत्रीण बरी मिळाली तुम्हाला. मैत्रीण नाही, बरं मित्र. कसं ओळखलं तुम्ही? काय? अभय मित्राच नाव आहे त्याचं. अभय मित्रा आणि मनोहर अक्षर सारखे असल्यामुळे आपण फसलो तर नाही ना, अशी सुलभेला शंका आली. बंगाली मनुष्याला मराठी लिहिता येतं? कसं छान मराठी बोलतात ते. कुणाला वाटावे की त्याचा सारा जन्म इकडेच गेला आहे. तुमची नि यांची ओळख कशी झाली? बाबांच्या स्टुडिओमध्ये एक कंपनी बोलपट काढीत होती. तिने संगीताकरिता आणले त्यांना बंगालमधून.
गाण्याची खरीखुरी गोडी त्यांनीच लावली मला. जलशाला राहिलात तर तुम्हाला पाहायला मिळेल ते. सुलभाने शिरगावला न जाण्याचा निर्णय घेतला व गिरगावला आपल्या मावशीकडे जायचे ठरविले. प्रिय केशर, किती दिवसांनी नाही, किती जन्मांनी हे पत्र मी पाठवीत आहे. तुला विसरून जायचा निर्णय करून मी इकडे परत आलो. अगदी सोपी गोष्ट वाटली ती मला. तुला आश्चर्य वाटेल, पण इथं आल्यापासून मी एकाही बोलपटाला मनासारखी चाल देऊ शकलो नाही. कुठलीही चाल कुण्याही नटीच्या तोंडून ऐकली तरी वाटते केशरच्या गळ्यातून ही यापेक्षाही गोड लागेल. तुझा आणि माझा फोटो काढून घ्यायला पहिल्यांदा मी तयार नव्हतो, पण त्यावेळी तुझ्या हट्टाला मी होय म्हणले ते बरे झाले, नाहीतर इथले दिवस अधिकच भयान भासले असते मला. मुंबईतून मी का आलो हे तुला पत्रात तर नाहीच, पण भेटून सुद्धा मी सांगू शकेन की नाही याची मला शंका वाटते. मुंबईत राहू नये असे एक मन मला सांगते, दुसरे मन म्हणते केशर वाचून जगणे तुला शक्य आहे काय? मला काहीच कळत नाही. खरे सांगायचे म्हणजे तुझ्यासारखी लक्षाधीशाची मुलगी माझ्यासारख्या फटिंगाला मिळणे अशक्य आहे. पण विचाराने झुरत मरण्यापेक्षा अविचाराला बळी पडलेले काय वाईट. एवढ्यासाठीच मुंबईतल्या एका बोलपट कंपनीतली नोकरी पत्करून मी तिकडे येण्यास उद्या अगर परवा निघत आहे. केशर खुश झाली. काय आहे हे अभयमित्राचे प्रकरण पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.